आणून ठेवले आता, कारण की वरती लयच केस हेन पडले. ते सहा पिलेत का पाच तो सहा तो लय सोन्यासारे.
सहा पिले ते त्यांना आहे ना,
हां, काय केलं सकाळीच?
त्यांना सकाळी जिथं खाली आणून ठेवलं आणि त्यांची मम्मी मम्मी इथे.
गोणी टाकली बरं. आईला मम्मीला सांगितलं ना, दाखवलं ना, बरं बरं झालं, बरं झालं.
हा, ते काय
तेच ना, ते लयच घाण केलं तर म्हणजे जेवण आणि ते आम्हाला रोज साफसफाई करावं लागलं.
हे एवढे सगळे पिल्ले इकडं, सहा पिल्ले आहे.
तर जाऊ द्या, इथं पण राहा.
आणि आता ते शी पण करायला लागले ना, त्यामुळे मग खाली जाणं
हां, त्याच्यामुळेच ना जास्त. आता पंधरा दिवस झालं त्यांना, पण ते कोणी काही करू नाही बाई आता.
नाही, कोण नाही काय करत इथं बसत ते.
काय नाही ना, झोपले तो सोन्यासारखे.
चला, त्यांची आई इथे.
हां, चला. सहा ना तीन काळे नाही, दोन काळे आहेत आणि चार सफेद आहेत.
हा, सकाळी सकाळी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. तर चला आता मी जिमला पण जाते आणि थोडं तब्येत पण बरी नाही, थोडीशी हॉस्पिटलला पण जाते. दवा वगैरे दाखवते, म्हणजे पहिल्याच आहेत त्या दाखवते. थोडं वजन उचलल्यानं वटी पोटात दुखतंय का काय काय माहिती माहिती नाही, पण जास्तच वटी पोटात दुखते दोन तीन दिवस झालं, त्याच्यामुळे जाते एकदा डॉक्टरला पण दाखवते. तर चला. आणि लिंबू
हा ना, वीसला चार आहे, ते वीसचे पाच आहे.
इसला
वीसला चार आहे, ते वीसचे पाच आहे.
हे चार, हे दे ना पाच. अजून काय धन्या टाक.
धने किती?
अद्रक पाव किलो टाकली का?
नाही, दहाची दे, दहाची दे.
दहा वीस, दहा वाली पाच.
हम्म. किती झालं?
आपलं नव्वद रुपये, सॉरी ऐंशी रुपये.
ऐंशी.
आणि मला पण घ्या, मी कोमल दीदीला खायचं.
ये इकडे ये, तिकडे घे ना बाई, बाई माझ्या बरोबर,
हाय कोमलताई, मी तुमचे व्लॉग खूप आवडीने बघते.
माझ्या बरोबर या. बघ, भाजी घ्यायला आले म्हणून ताई भेटल्या आणि कोमल ताईचे मी खूप ब्लॉग बघते.
हो, विरारला होते तेव्हापासून ते आता बोईसरला येईपर्यंत पण
हा हा,
हा का?
बघते ना. आता विरारला शिफ्ट झाले ना?
विरारला झालं.
हो हो, आता चला, घेतले का भाजी?
या कधी आले तर मुरब्याला.
हो, मुरेला.
हो, येऊ ना मुरब्याला, येऊ नक्की. किती झाले? ऐंशी द्या. घेतले का? मुळे घेतले.
ते काय काय घेतलं तर मुळे घेतले,
हा, मग चला, कांदे घेतले, कांदे घेतले, मुळे.
कांदे, हे काय ऍपल, हे ते सर्व जमा केलं.
कुठलं मोठे? कुठलं मोठे?
आज आणलं ना, राहू दे.
मोठे ड्रॅगन फ्रूट बाळाला आवडतंय.
हे मोठे.
हे मोठे ताई, हे मोठे काय मोठे?
हा,
कुठला? हा ना, पप्पा म्हणतात हे मोठे. लाल चांगलं दे ना का माझ्या बाळाला खायचे, चांगलंच आहे ना?
ते चांगलंच आहे. चालणार नाही मतलब.
हा, अच्छा, लहान बाळ आहे माझं, त्याला लय आवडतंय त्याला.
हो हो, चांगला आहे ते.
हे पण लाल आहे का ताई?
ते लालच लालच नाही का ते?
हा पण चांगला आहे का? का हाच चांगला आहे?
दोन्ही कुठला पण.
ते तर आपण चालू काढणारच आहे ना वॉशिंग मधून.
हा बरोबर आहे. मग हा घेऊ का हा घेऊ?
दोन्ही घ्या, दोन्ही घ्या.
हा <laughs> एकच घेते, चल हाच घेते. का हा मोठा आहे, जाऊ दे बरं, हा घे.
कोणता घे ना तुझी म्हणा, सगळे चांगलेच आहे साहेब.
चल हा घे. हा चल पिशवी दे बाई, कारण की त्या बा माझा नातू आहे, त्याला खूप आवडतं
हा
एक बार पकडायला नाही पैसा
असं. हा ड्रॅगन घेऊ आता पैसे. ऐंशी नाही, फोनवरच करते मी. थोडे सुट्टे राहू दे.
गेले ना आता दोन हजार रुपये मार्केटला आले का दोन हजार रुपये, एक हजार रुपये, दीड हजार रुपये अरे चालूच राहते.
मग आता जावंच लाग मग आता बाळाला मग घ्यावंच लागतंय सगळं. हा एवढं घेतलंय, फळं एकदा घेतले की मला लागतात ना, घ्यावं लागतं ना, लहान बाळ आहे ना घरात, सगळं काही.
हा आता थोडं थोडं घ्यायचं का एक एक किलो घेत असते का काय?
चल.
चला आता घरी गेल्यावर भेटू.
हम्म
आता आलो आम्ही मार्केटमधून.
पुढचं दोन वाजले का
किट्टू काय करतोय?
ए एवढंच होतं. आवाज आवाज आवाज.
उघडत होता
हा दोन वाजले, दीड वाजले. काय करते बा? आंघोळ करायला लागला. आंघोळ करायला.
आंघोळ करायला. पवित्र आत्या
कपडे घाला बाळा पहिले, असं नका धरू. चला
नाव नको कोण करते कडे.
काय अजून त्याच्या पिशवीमध्ये काय?
या पिशवीमध्ये ड्रॅगन फ्रूट
आई तुला एक एक किलो घेतले
अजून
आहे आल
आणि तू तेवढं खाऊन घ्यायचं बरं का.
त्याच्या काय?
आ?
हे त्याच्या
तुला अरे दादा याच्यात काय दादा, याच्यात ना दवा मला लय वटी पोटात दुखत होता दादा.
तुला काय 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 आवडतं?
मग डॉक्टरकडे गेले, जिमला नाही गेली तशीच, आणि सगळं तुला आणलं बघ बा, एवढ्या गोळ्या दिल्यात हे बघा वटी पोटाच्या या सगळ्या ॲसिडिटीच्या.
हा जिमला नाही गेली तू,
बघू दे किती
हम्म एवढ्या दिल्या बाबा, एवढ्या हे बघ एवढ्या दिल्या.
लय मोठं गोळ्या दिल्या कडे.
लय वटी पोटात दुखत होता माझ्या, ते जास्त चालल्यानं दुखलं होतं कशाने काय. हा राजा
बघू दे अजून काय
काय नाही गोळ्या आहे त्याच्यात.
आणि जाऊ हा ना बाबा, माझं दुखत होतं म्हणून ना राजा रे कसं तरी होत होतं सोन्या मला.
काय बोलायला आले. बघू दे काही किती सेम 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 आहे.
शेम शेम त्या ॲसिडिटीच्यात दादा, या सर्व ॲसिडिटीच्यात लय ॲसिडिटी व्हायची मला खाली पेट.
अजून बाबाकडे पण आहे.
अशी जिमला जायची ना, काय नाश्ता नाही काय नाही, म्हणून ते झालं तसं.
हा तुला पाय आणलं काय काय खायला पाय मोसंबी,
हम्म ते आता
अजून ते
ड्रॅगन फ्रूट,
आ?
काय
हा
काय राजा?
ते काय
अरे बघ तुला हे आवडतं ना, काय आवडतं तुला?
पेरू,
ॲपल, पेरू. माझ्या मम्माला ॲपल.
एवढा
इकडे इकडे एक पप्पा द्या. हे बघा
तुझ्या पण आहे.
ऑरेंज, माझ ऑरेंज माझ्या दादाला आवडतंय
माझ्याकडे ऑरेंज, ये
ऑरेंज
ना. हा
ऑरेंज
एक एक किलो आणलं
ऑरेंज.
सगळे खाऊन जाईल.
तुला बरं का. हे पपी
काय
सोड सोड बाबा, आताच काय खाऊन जाईल सगळे.
आय आईने एक हा सोलून दे, सोलून दे
अरे दादा तू आताच खाऊन घे, पण एक पपड देणार आहे दादा. पपड कोण द्यायची?
अरे का का
पपाड दे, पपाड.
आ?
हो तुझ्या संत्र्याची रे दोन
पण पाड कोणी द्यायची मला तुम्ही सांगा.
या असं काऊन आले?
काय हो? संत्रा काही हे भाजी मुळे मुळे घेतली बाई, एक कांद्याची पात घेतली.
संत्रा खराब खराब.
तुम्ही तर सांगत होतात. मला असं ऊन लागत होतं, काय ऊन झालं बापरे बापरे.
अजून ते
ऊन वाढलं ना आता.
दोन वाजले नुसतं हे करून गेलते, कॉफी पिऊन गेलते.
बाबा का कापून आण.
तू हे असे एक एक किलो आणले पोर किटू नाच करतोय जास्त.
जा द्या, नास कर द्या, काय कर खाऊ द्या मला बाबा, काय नाही होत त्याचं तर लेकराला लागतंय ना माझ्या खायला.
अर्धा अर्धा किलो आणायचे ना.
हिरव्या मिरच्या आणल्या ते भरायला, आता ते कॉटच साफ करावं लागेल पलंग सगळा.
अरे बाबा, चाकूनी कापून आण ना, मला खायचंय.
अरे आ त्याला सगळं दाखवावं लागतंय ना दादाला.
हा
हे बघा एवढ्याच मिरच्या घेतल्या. मग मिरच्या पण काय महाग, सत्तर रुपये पाव, चाळीस रुपये पाव,
मग चाळीस रुपये तीस रुपये
चाळीस रुपये होते आज.
आज मागले ते. पाऊस झाला ना तिकडं, सगळीकडेच पाऊस झाला ना.
कुठे झालं? हा वला दुष्काळ.
वल्ला दुष्काळ पडला आता.
बाबा,
हा मग पिकत नाही ना काही.
हा ना असं राहते.
मग मग
कॅमेरा माझ्या पकडायला
आव थांबा, कशाला पकडता तुम्ही? तुम्ही कशाला पकडता?
मी मला पकडते येतं.
बरं पकड.
तुम्हाला पकडता येते बरोबर झालं ना दादा, आता मी घेतलंय सगळं.
अरे हा खरंच पकडते तर त्याला सगळं दाखवू राहिलं.
चला या ड्रॅगन फ्रूट देते, चला बाबाला दाखवा. हा हा बस बस बस.
अरे बापरे, माझ्याकडे दाखवला. आणि दे आता.
बाळ कसं वरती चढ चढ काय काय काढतंय देवा. का बरं वर चढला तू?
काही काढत नाहीये तर तू तुझ्या ती साडी सापडते उभ्या राहू.
नाही काढत ना? माझ्यासाठी साडी सापडतो उभा राहून.
आणि लोक कोण आहे?
पाहिलं का हे करून आता मी तोंडात पाय किती गेले तिकडं ना, हॉस्पिटलहून आले, जिमवरून आले आणि तो बोलतोय तुझ्यासाठी साडी.
अजून एक दोन काय
कुठल्या कलरची घालू दादा?
पिंक.
पिंक घालू? चल दादा इकडे जा, चल तू खाली ये. मी तू माझ्यासाठी साडी नको सापडू, मी सापडेल. ये या या खाली या दादा. दादा प्लीज उतरा.
ए
ए सोन्याच्या तुकड्या, चल तुला यायचंय ना ऑफिसला आता?
घेतो.
लवकर सांग मला, लवकर सांग, लवकर सांग दादा. आणि किती
आणि मी तर तुझ्या टाइम मशीनच्या माग आहे.
माझ्या मशीनच्या मागे आहे किती पसारा काढ. अरे दादा चल प्लीज प्लीज चल दादा, मला जायचंय ना.
मी नाही चाललं, मला अजून लपायचं आहे.
चल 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 लवकर चल.
मी नाही चालले, मी नाही चाललो.
हां बोल, काय रे बाबा,
ये आम्ही देतो, आम्ही देतो.
काय सांग ना तू, सांग ना. हां काय करू सांग.
ही साली काढली तुझ्यासाठी. हे बघा, ती माझी कोली आहे आता.
ही साडी काढी तर
खिचडी हे बघा, खिचडी ना.
हां ही साडी घालू. बरं चल चल बाबा, ही साडी घालते, चल चल. वरती उभं राहून त्यांनी साडी काढली. बापरे पाहिलं का, माझ्यासाठी हे आणलं तिकडनं. आणि मी तिकडे गेले होते आणि कपाटात उभं राहिला आणि दादाने माझ्यासाठी साडी काढली. दादा
आयरन मॅन
आयरन मॅन झाला. चल मग आवरू दे मला दादा, आवरू दे आता, आवरू दे बाबा, एवढं वजन घालायचं.
कोण आहे?
चल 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 चल, घालते घालते बोलले ना, घालते. चल दादा
I love one thing.
चल, आखाच बंद करते, चल.
कोण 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 नाही गं?
हम्म चल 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 माझ्या सोन्या, सोन्याच्या तुकड्या, चल
अरे ते बघलू दे पहिलं.
चल.
बंद कर लगेच.
सोन्याचा तुकडा लगेच. आई ग, चल लवकर चल.
हा,
अरे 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 दादा, ती लिपस्टिक लिपस्टिक हा सग आले दे दे दा दे गाईजला दाखवते ती लिपस्टिक आणे.
कोकम सारखं शर्ट करतो झालं.
हा कोकम सारखं.
खोलून दाखव ना.
नाही नाही, मी असे दाखवते, खोलून नको दाखव. इकडं इकडं. अरे देवा रे, खोलून हा लाल होईल ना दादा.
अरे ते लाल होईल सगळे.
सगळे सांगतात कुठली लिपस्टिक लावते खरंच मम्मी. अय्या पडली पडली किट्टूच्या नादानी किट्टूच्या. मी मामाअर्थची नाव लावते बघा ही, कारण की मी कायचं प्रमोशन नाही करत, तुम्हाला सांगते. आणि नेहमी माझी बबलीच मला लिपस्टिक
आईला आम्ही देतो,
आणि माझी बबलीच देते मला लिपस्टिक कधी पण, म्हणजे घेऊ हे करून तीच घेते मला आणि माझ्या माझ्यासाठी देते कलर वगैरे सगळे पसंत करून असं.
आम्ही देतो, अजून मी पण देतो
हा, तिला सगळी माहिती आहे पण.
हम्म आणि तू काय घेऊन देतोस?
मेकअपचे सामान.
बरं बरं, तू सगळं मेकअपचं घेऊन देतो. इकडे चल चल चल. हा तर तो किट्टू दादा मला सगळं मेकअपचं देतोय. आणि दोन दिवस, हा दोन दिवस खरोखर मला बरं नव्हतं.
तुला मेकअप सामान देणार सगळं, दुकान टाकणार तो.
दसऱ्याच्या दिवशी तर एवढा ताप, थंडी, दिवसभर मी पूजा पण नाही केली, झोपून होते पूर्ण दिवस.
हा ना.
हा आणि मग डोळ्याखाली पूर्ण असं गॅस पण झालेला, ओटी तितकं दुखायचं ओटी पोटात की बापरे, काय झालेलं काहीच कळत नव्हतं.
आज का नाही
हा, दवाखान्यात आलो जाऊन.
आज दवाखान्यात जाऊन आणलो, हजार बाराशेच्या गोळ्या आणल्या, तेव्हा त्या टॅबलेट मॅडमनं दिल्या.
आई, मला भूक लागली का?
हा तुला काय देऊ?
ते ऍपल दे.
ॲपल?
हा उलटी ठेवलाय, फ्रूट आणला,
हा देते मी ॲपल, थांबा. हो ते हा हा कारण की सगळेच फेकून त्याच्यात अगरबत्तीच्या काड्या, परत पेन असं असतंय म्हणून वरती ठेवावं लागलंय.
हा, एका वरती ठेवलेले नाही का काही काड्या गोड्या काही.
भिंत तर कुठेच राहिली नाही असं झालं.
हे काय भिंत सगळे रंगवले त्यांनी.
हा सगळं मला माझ्या मला ऑफिसला कधीच पेन नसतोय माझ्या बॅगमधला, पहिलंच हे करण अर्ध सगळं फेकून देतोय, काही ठेवत नाही त्याच्यामध्ये, असं झालंय.
उलटी जाऊ दिली ना
त्याचे आई वडील गेलेत खाली.
आई.
हा ना
मी नाही करलं ते
तू नाही करत, कोण करते दादा मग?
दुसऱ्या चिट्ट्या.
दुसरा किट्टे, हा दुसऱ्या किट्टे आलेला आहे.
दुसरा किट्टी आहे.
मी मी तर थोडं बाहेर जात होता.
अय्या दुसरा
ह्यो बाहेर जातो, ह्यो काहीच नाही करीत.
तू नाही बाहेर जात होता. हा माझं बाळ काहीच करत नाही असं.
मी तर रोज बाहेर जातो. एक गली बोलते काय भिंत कोणी रंगवले?
हो ना. आणि भिंत कोणी रंग दुसऱ्या किट्ट्याने बोललास नाही. इकडे ये, इकडे इकडे ये, इकडे ये, चल चल लवकर, आवरायचं ना आपल्याला, जायचंय ना, चल.
जाऊ त्याला नाही न्यायचं मग राहू दे घरी त्याला.
कपडे हेच राहू देऊ का दुसरे घालू?
ये ये हे शर्ट लावते, पॅन्ट चेंज करून देतो.
पॅन्ट चेंज करून देऊ.
हा, पॅन्ट पॅन्ट चेंज करायची.
इकडे मग मी करते, इकडे इकडे मग.
चला उठ, चला आपल्याला जायचं.
ब्लॉग मध्ये दिसू नको.
चल आपल्याला जायचं.
बाबा कॅमेरा बाबा बंद कर.
ब्लॉक
हा.
ती ब्लॅक पॅन्ट दिसू देऊ नको बरं बरं थांब, मला घेतेत ना, थांब ना, चालवते ना तुला, तुला नाही घेत ना, तुझी ब्लॅक पॅन्ट नाही पाहिजे त्याला, दुसरी पॅन्ट पाहिजे, मग
अरे बाबा फुल कॅमेरा.
हा, त्याला पॅन्ट दुसरी.
ब्लॉक मध्ये घे असं.
अरे बाबा किती झालं कॅमेरा फुल झाला.
हा हा का कॅमेरा फुल झाला?
हा,
बरं बरं बरं
हा बस बस
त्याला सगळं माहिती आहे.
सगळं माहिती आहे.
काय बस झाला.
आणि खरंच दोन थांब ना दादा, थांबणार आहे दोन दिवस. खरंच माझ्या चेहऱ्यावर पूर्ण म्हणजे काहीच हे नव्हतं राहिलं, एवढं असं हे झालं होतं मला खरंच खूपच, म्हणजे खूप असं हे झालं होतं अंगातून एकदम कमजोरी. पहिले पप्पा आजारी पडले, नंतर मी पडले. हा तर चला आता मी निघते. हा कशी कमाल, कशी कमाल आहे दाखव.
कुठे निघते?
अशी बघ.
तो घात तरी सुटला.
अरे बापरे, सुटला दादा, मला चक्कर येईन रे, मी पडेल रे दादा.
आले नाही होत.
आ चला, चक्कर आली खरोखर. किट्टू सारखं सारखंच राहावं लागतंय प्रत्येक टायमाला. आणि सांगा आता.
ते सारखंच राहावं लागतं तेव्हा तो बरा राहतो.
हा ना, मग बाळासोबत सारखंच राहावं लागतं.
आहे ना किट्टू?
मग चला,
हा.
लहान बाळासारखं लहान बाळासारखंच राहायचं.
तर खरंच तुम्ही भरपूर प्रेम दिलं.
कलर कलर
मागच्या ब्लॉगला पण मी कमेंटचे उत्तर नाही दिले, पण वाचले सगळे, मी देणार सगळ्या कमेंटचे उत्तर देणार. सगळे वाचून मला खूप बरं वाटतंय.
आई सात वाजले.
हा शोना, हा तर खरंच मी थोडी म्हणजे अशी आजारी होते, फोन हातातच नाही धरला दोन दिवस
आई सात वाजले ते बघ.
हा ना, आजारी होतो खूप
आणि इतकं माझं दुखत होतं. तुम्ही माझा मागच्या ह्या कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, पूर्ण चेहरा उतारला होता.
टक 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 पाच वाजले.
जे ओरिजिनल होतं तेच तुम्हाला दाखवलं मी.
टक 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 टक
आणि माझा जीव लागला होता ना, माझा जीव लागला जास्त.
मी काय हा हा ना, हा ते तर आहेच ना.
टक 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 पाच
माझं मन नाही कुठं टेकलं.
हा ना, मग नाही टेकत ना माणसाला एकमेकाच्या शिवाय काय.
वाजले. पाच.
मग आज मला त्यांनी जिमला नको जाऊ बोलले, चल हॉस्पिटलला पहिलं.
हा म्हणलं चला मग दवाखान्यात जाऊन येऊ पहिलं.
हा, जिम गिम काय नको करू, पहिले हे कर हॉस्पिटल.
ते जिमनी आणखीन
मग गेले, मॅडमनं मला दवा दिल्या. ओटी पोटात दुखत होतं बोलल्या, गॅसमुळं सकाळी नाश्ता करत जा आणि मगच जिम करा असं बोलल्या. मग हा ना, काय नाश्ता करूनच.
हा थोडंफार पोटात नाश्ता असला ना काही नाही, पोटात काही पाहिजे.
मग म्हटलं बरं चालेल. मग सकाळी लवकर उठावत जा मला. मग मी लवकर नाश्ता करून जात जाईल.
मग दहा वाजता द-
<laughs> नाही, नऊलाच उठन
मी तर
दहा
ना असं.
उठायचंच नाही, मी उठतो
वाजता तू उठशील तू.
हा, नऊला उठन ना.
सकाळी.
हां
हा, नऊला उठन आणि पटकन नाश्ता करल, डाएटचं काहीतरी.
आता ते मी नाही उठल आणि मी मी नाही उठल आता तुला उठवलं मी.
हा? तू मला पहिलं उठवशील?
हा लगे मी उठल पहिले, तू उठल्या पहिला.
बरं बरं बरं, चालेल चालेल. किट्टू दा,
अजून तर तुला मी उठल नाही.
हा बरोबर आहे.
बरं चालेल.
आणि ते तर भुललं मी.
किट्टू दादा मला सगळ्यात पहिलं उठवणार आहे. हा
सगळ्यात पहिले तो उठवणार.
अरे आई ते भुलला.
हा,
माझ्या बाबाच्या बड्डेला तरी सुपरमॅन पण आला होता.
हा सुपरमॅन आला होता बड्डेला.
बरं बरं बरं, चालेल चालेल चालेल. चला चला चला, पाण्याची बॉटल घ्या भरून, चला
माझ्या साईडला बसला होता.
चला
ऑफिसला दादाला घ्यायचंय. चला दादाला बूट घाला.
आज त्याला न्यायचं आज ऑफिसला.
इथे
पप्पा पप्पा दे आता तुम्हाला घ्यायला.
तेव्हा कसं नाचा लागला ऑफिसला जायचं म्हणलं.
एवढा खुश, एवढा खुश, एवढी खुशी.
डान्स खुशी नाही, डान्स करत होता.
हा, डान्स करत होता. दाखव एकदा परत दाखव. अरे बापरे, काय डान्स शिकलं बाई माझं पोरगं. अगं बाई माझ्या पोरग साहेब झालं आहे बाबासाहेबाचं लेण, बाई माझा पोरगा साहेब
अरे बाप रे बाप,
अरे तिथे पडला डान्स करत करत.
झा. अजून कुठलं गाणं बोलू? अजून कुठलं गाणं बोलू सांग. सुट्ट बुट्ट घाले कसे आहे तिथं चाले, सुपरमॅन वाला.
नो सुपरमॅन वाला
सुपर्णाला आम्हाला येतं का ते?
नाही येत ऐकलं
एक खिशाला दोन दोन पेन,
लगे स्पायडरमॅन वाला लावून.
ग बाई माझा पोरगा साहेब झा.
ते नाही सुपरमॅनचं गाणं नाही, स्पायडरमॅनचं गाणं.
आ तो रॅप कुठला बोलतोस? रॅप तू तो बोलून दाखव मला, सांग कुठला.
स्पायडरमॅन स्पायडरमॅन
सगळं स्पायडरमॅनचं चेडे, सगळं स्पायडरमॅनचं चेडे, सगळं सगळं सगळं.
उठून उठून उठून.
काय करायचं आता, ते एकच वेळ आहे बाळाला माझ्या. बरं बरं बरं, चल चल चल. आणि वरती उभं राहून साडी काढली आणि ही घाल बोलला माहिती तुला.
हा ते कट्टू आणला होता, त्याच्यावर उभा राहून काढला.
ते आणलं, याच्यावर कुट्टो आणला. आणि मी अंग याला गेले थोडा पाय धुवायला, म्हटलं तर त्याला माहिती आता ऑफिसला निघाली. मग त्याला वाटलं मला घेऊन जाईल ऑफिसला, म्हणून मस्का मारला काय दादा.
हा त्याला माहिती टाइम.
आणि नाचत आणि नाचत होता.
हा बरं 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 चल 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 चला, बाटलं बॉटल भरून घ्या, चला
चला चला.
का चला.
अरे मग मानच आवटोळी एका साईडने, या साईड काय मध्ये आंघोळ करायला गेलो ना सकाळी, तर आज मानच आवटोळी
का बरं? हा काय केलं तर मानाला झटके देऊन आंघोळ केली का?
इकडं. हा, आता जर एखादा चोळ चोळ झटके बसत नाही का?
एवढे झटके द्यायचे मग काय
अगं मग आता चोळ चोळ तर एखादा सभागती होऊन जाते.
असं बघत येऊन झाल्या.
तर या इकडून ना अशी मानच आवटोळी.
मोडून देऊ का?
तुला मोडता येते म्हणा, पण तू टाकशील नाही तर मोडून कमाय काय मला तो भीती वाटते.
हो म्हणजे वा पाहिलं किटू, मग नका राहू द्या, मग नाही मोडत बाबा, तुम्ही म्हणता तसं.
पण मोडता मोडता नाही मोड.
मग मला येते म्हणूनच बोलले ना,
मी तरी खूप बोलतो
हा मोड ना,
काय आल्याशिवाय मी हात लावत नाही कशाला, माहिती आहे
मोड ना मग.
आणि तो नाही
का?
ते असं इकडं नाही पाहता येत, इकडं पाहता येतं, इकडं नाही पाहता येत.
हा पहा आता लगेच हे होईल तुम्हाला, बरंच लागेल मला. कोणा मान मोडता येते आता, कॅमेरा धरायला कोण नाही, पण किट्टूला धरायला होते. किट्टू तू कॅमेरा धर, हा इथं उभा राहून.
हा किती धरलं
हा बाबाची मान हे करते, मा मा बाबाची मान खराब होती, मी कर बराबर करते.
मान दुखत माझी मान.
इकडे तू
आपण ना
तू इकडे धर.
कॅमेरा धर, कॅमेरा धर इकडे राजा, तू कॅमेरा धर.
चाळीस चाळीस बोलले नाही तरी अरे पुढे काऊन राहतात
हा इथं ये तू, इकडे ना.
बरोबर. हा हा धर धर कॅमेरा धर.
हा धर, इथं कॅमेरा धर, इथं असा उभा राहा. हा तुम्ही खाली बसा, उखड बसा.
जा बरं कॅमेरा धर बरं.
हा चांगला, तू याच्यावर उभा राहा दादा. हा याच्यावर उभा राहा, हा त्याच्यावर उभा राहा.
अरे तो चपलाने पडत तू.
हा नाही पडत. हा याच्यावर उभा राहतो. हा धर दादा, हा असा कॅमेरा धर. हा दादा, हा असा धर. हा असं आम्ही दिसतो दोघं पण, तुम्ही खाली दिसत असाल.
आम्ही दोघं दिसतो ना
म्हणजे
हा नाही नाही खालीच बसावं लागेल दोन पायावर.
आता खाली नाही, तू वर बस म्हणले.
हा नाही तुम्ही बसा तर खरी, तुम्ही इकडे तोंड करून बसा ना, इथेच बसा ना, इथे बसा ना, आवाज बी आला पाहिजे मोडल्याचा.
इकडून होय ना का इकडून? हा अरे बापरे आवाज.
दोन पाय, हा दोन पाय. अरे किट्टू मोड असं कॅमेरा हलवायचा ना.
हा हा
हा अशी मान इकडनं मोळ दुखली का इकडनं?
इकडून दुखत.
इथं बघते ते इथं
हा मग तिथं कान ठेवा, नुसता कान ठेवा. किट्टू तिकडे कशाला दाखवतो, इथे दाखव ना. हा काल कान ठेवला ना, ठेवा ठेवा, हलका कान ठेवा.
नाही ना कांदा.
हा हलका,
अरे नाही ना, हे बघ वाकत दुखत.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
थोडा हलका ठेवा ना. हा तिथंच राहा ना. हा हलका. हा आला का आवाज?
हा हा आला.
हा इकडनं बी, इकडनं. हा ठेवा हलका कान.
नाही कानच टेकत नाही.
मोडली का इकडनं?
नाही ना.
किती कडा कडा मोडली? पण तुम्ही कानात ठेवत ना नाही ना. नाही आता नाही, एकाच्या बाजूने मोडली, एका बाजूने मोडला इकडं.
अरे बापरे,
चांगली मोडली का नाही?
थोडं ढ असं हलकं वाटतं, थोडं हलकं वाटतं आता.
आ हा मग आता चांगली मोडली असते, पण तुमचा विश्वास नाही ना, म्हणून कसं काय करू?
अरे स्पायडरमॅन कुठे?
विश्वास आहे ना, विश्वास का नाही
हा मग
अरे
माझा तुझ्यावर विश्वास आहे, मग तुझा माझ्यावर विश्वास नाही राहणार का?
स्पायडरमॅन बनवून देतो आई.
मग तेच मी म्हणते, तुम्ही म्हणतात की येते का किटू या याला खाली ठेवले आज, कारण की याला यायचं आपल्याला हे झालं ना, ते आता हागू मुतू लागले ना त्याच्यामुळं का.
हा ते लय घाण करीत होता.
हा ना. आणि किटू दादा
म्हटलं लपून ठेवतं की ते याच्याला अजून सुरू घालून दे.
हा सू शी ते सू शी करायचे ना त्यामुळं.
एसी पण सुरू करतो. हा ना,
हा
आई मला आठवण घालून दे.
तो म्हणला मी त्याला एसी ऑर्डर करून देतो या याला.
हा का हे एसी ऑर्डर करून देऊ त्यांना.
आई गद्दाला
हा हा पुढं
बाप रे बाप.
कुठे भूकते कुठे भुकते
पण या या, थांबा पुढं पण या या.
हा खोटं तू
कुठे कुठे
हा चला चला चला.
बोलतो, मी नाही बोलत.
कुठे भुकते? मी सगळं.
मी चालला ऑफिसला.
हा बाबा सोबत ये.
ला अजून माझ्या जाकर आहे माझ्या शेतामध्ये या.
बरं बरं.
पाहिजे पाय घेऊन आला बा.
हा अच्छा
ते ते ती बॉटल टाकू.
हा बरं बरं जाऊ दे. ते ऑफिसला गेलो पी दादा, ऑफिसला गेलो पी राजा.
ती बा बॉटल टाकू ना पाहिजे.
मला लयच हे झालंय. चल चल दादा, आपण जाऊ.
बंद कर.
बंद करू? बरं बंद करते. चला. आ
त्यांच्या स्कूलमध्ये चाललोय मी बाबा, बघून येतो.
त्यांच्या स्कूलमध्ये जाऊन बघून येतो. हा जा बाबा जा.
दोन मिनिटं येतो बाई.
बरं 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 जा, स्कूलमध्ये जाऊन बघून येतो. इकडनं जाऊ द्या ना त्याला, जाऊ द्या ना स्कूलमध्ये, पाहू द्या. हा दाखव त्याला, स्कूल दाखव. आतमध्ये जा. किट्टूला आपल्या ऑफिसच्या समोरच शाळा आहे आणि किट्टूला शाळा स्कूल पाहायची होती. स्कूल आहे म्हणजे
आ, ये, मा- मा- इथं फुल भेटली मला.
आणि स्कूल भेटली तुला आणि तू येशील इथे पढाई करायला?
हा.
इकडे येशील, खूप छान शिकवतात. आणि सरांनी मला इंग्लिश शिकवली बरं, सगळ्यांना सांगते.
हा.
मी ट्युशनला इथे यायची.
ते मी चालतो बाई.
किट्टू काय रे किट्टू?
तेव्हापासून इंग्लिश यायला लागली तुला.
मॅडम आणि सर. हाँ अभी सब आता है ना मुझे तो
यस यस अभी अभी बोलने में थोड़ा बराबर होता है सेंटेंस बना के बराबर.
सब पढ़ने में भी सब आता है.
मैंने आपको बोला था ना, आप थोड़ा सा प्रैक्टिस करोगे ना तो जितना कंटिन्यू कर बोलते जाओगे ना वो आते जाएगा आपको.
हाँ हाँ नहीं आपने बहुत अच्छे से बोल सिखाया और मैडम ने भी तब से बहुत सारा अभी यूट्यूब पे सब वो इंग्लिश ही आना चाहिए
इकडे किट्टू. हम्म.
कपड़ा निकाल दिया ना, आराम मिल रहा है.
ना, वही ना.
हा
प्रैक्टिस करोगे ना, अभी सब लोग गए, इधर
हाँ
हा हा हा.
अकेला ही है.
हाँ हाँ
तो आप कपड़ा सब निकाल के घूम रहा हूँ.
नहीं घूमने का कोई टेंशन नहीं.
क्या करो, एक डिक्शनरी लो, मैं डिक्शनरी बताऊंगा आपको.
हाँ हाँ हाँ
डिक्शनरी लो एंड then जो वो वर्ड उसमें दिखता है डिक्शनरी में
हाँ
चल किट्टू इकडे धर.
हाँ हाँ
तो आप उसका ट्रांसलेशन बराबर आपको बहुत काम आएगा.
अच्छा अच्छा अच्छा. हाँ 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 नहीं वो करूंगी मैं अभी पक्का.
सगळे मारून
वो और थोड़ा आऊंगी दो चार महीने के लिए. <laughs> और दो चार बहुत सारे मुझे पूछते हैं ना मैडम, ये बोलते हैं ना मैं दसवीं तक पढ़ा हूँ.
ए इकडे.
त्याच्याकडे जाऊ द्या, खेळ ना तो, थांबा ना.
नाही तो तिकडे झाड चालला.
नाही येईल तो येईल, काय नाही तिकडे.
काय नाही, काय नाही, ते काय नाही.
हाँ काय नाही, तो येईल खेळत. तो सब जब पूछते हैं ना मुझे कि मैडम आप कहाँ, फिर बाद में सबको बताया मैंने कि मैंने इधर मेरे ऑफिस के सामने ये है स्कूल है बहुत अच्छा से.
जी जी,
और मेरे बबली और विशाल और कोमल ने भी इधर ही ट्यूशन लगाया है.
हाँ, यहीं से सीखा. हाँ हाँ पर
हाँ
<laughs> ट्यूशन.
जब शुरू शुरू में मैं सिखाता था ना तो वो आपके बच्चे यहाँ पे आते थे और यही यही इसी क्लास में मैं
हाँ वही ना.
हाँ
सिखाने के बाद ना फिर जब वो लोग चले जाते थे इधर सीढ़ी था तब
हाँ हाँ
हाँ हाँ
तो यहाँ पे मैं झाड़ू एक दिन मार रहा था तो आपकी लड़की ने ना देख लिया मेरे को झाड़ू मारते हुए, तो वो भाग के मैंने नहीं नहीं सर आप कैसे झाड़ू मारेंगे, हम लोग मारेंगे.
हाँ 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 हाँ
<laughs>
हाँ हाँ
बबली वाली बबली बहुत.
वो ये विचार, हाँ हाँ बबली,
बड़ी वाली.
हाँ हाँ हाँ
इतना अच्छा विचार लगा ना मुझे कि देखो कि अपने आंख के सामने ना बच्चों को, बच्चों ने देखा कि सर जी को झाड़ू नहीं मारने दिया,
बराबर बराबर.
नहीं नहीं नहीं.
उसने मेरे हाथ से झाड़ू छीना, ये
हाँ
हाँ हाँ, बहुत अच्छी बात है.
अच्छी बात है.
बोलती है कभी कभी मुझे किट्टू को इधर ही पढ़ने दे, होने दे थोड़ा बड़ा, इधर ही डाल दे, किधर मत बड़े स्कूल में मत डाल, इधर बहुत अच्छे सी पढ़ाई है.
बिल्कुल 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 बिल्कुल
हाँ बहुत अच्छे से. तो विशाल भी बोला है मुझे वही
बच्चे लोग आदर करते.
जी हाँ
ना.
हाँ
हाँ. सबसे बड़ा बात, सबसे बड़ा क्या मालूम क्या, बच्चों को
किट्टू को.
इकडचे ते टीचर कुठे बाबा?
थोड़ा ज्यादा थोड़ा कम,
हाँ वही ना वही ना.
इकडचे टीचर
लेकिन सबसे सबसे बड़ा बात क्या मालूम क्या, बच्चों को ना का आचरण अच्छा
हाँ
अरे
होना चाहिए.
आचरण. हाँ
बाबा, बाबा,
बराबर
हाँ
आचरण अच्छा नहीं रहेगा तो बच्चा कभी जीवन में सफल नहीं हो पाएगा.
इकडचे टीचर कुठे?
बरोबर सही.
वही ना, वही ना. अबे अपने बच्चे देखो ना, इधर ही रह के कितने आगे
जी, कितना अच्छे हो गए. हाँ
हाँ
आगे पहुंच गए. क्योंकि संस्कार अच्छा होना चाहिए और ध्यान से पढ़ाई होना चाहिए
चल.
बिल्कुल बिल्कुल.
बस.
ठीक.
ठेवा.
हाँ हाँ.
बराबर ना.
पहिले तिन्ही तिन्ही क्लास थे है ना?
हाँ
तीन ही क्लास है ये, एक दो और तीन.
तीन ही क्लास थे. हर तीन.
हाँ
वो तो ऑफिस है, पहले से ऑफिस है वो.
वो ऑफिस भी नहीं था, उधर नहीं, वो ऑफिस भी नहीं था पहला, मालूम वो खाली था, खड्डा था.
हाँ
हाँ ना, हाँ,
हाँ असं.
हाँ,
अपने आँख के सामने सब बन गया और बस अच्छा हो गया.
आप लोग के सामने बना है.
चलो जाने दो, थोड़ा
चलो चलो, ठीक है ठीक है.
चलो अच्छा, चलो नमस्ते.
आगे बढ़ते रहो बस. हा, ठेवा. बघा एवढी भारी शाळा आहे. मीच इकडे एक हे करून दिलेली म्हणजे शाळा. अं, पहिले त्यांची इकडे नव्हते, म्हणजे मीच हे करून दिलं शाळेचे हे सगळं. अं, पहिले तीनच होते रूम, नंतर मी सांगितलं घ्या अजून वाढवा, माझ्याकडूनच जमीन घेतलेली मस्तपैकी. आणि मी बघा आज एवढी मला भरपूर आमंत्रण असतं प्रत्येक अं, दिवशी, पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला, पण काय काय गोष्टीमुळे वेळ नसतं. बघा एवढं भारी आहे पोरांना खेळायला सर्व काही, आणि खूप छान आहे. म्हणजे सग सगळ्यात मेन म्हणजे शिक्षण, शिक्षण खूप छान आहे. हा, आणि सर्व संस्कार पोरांना भेटतात इथे. चल
आता गलीचे बघ.
चला आता घरी, घरी चला किट्टू, चला घरी
आ? चला किती दादा, चला.
चला. आपल्याला आई आपण जाऊ गाडीमध्ये बसू.
हा ना, उर्र जाऊ चला.
भुर्र. चला बरं उठ.
लय रात्र झाली काय दादा?
मग रात्र झाली ना, चला.
हा, बाळाचं काय काय खायला असं दादाला खायला लागतं एवढं सगळं हे करायला.
हा चल, काही पण लागलं.
चल
चल लवकर उठ.
लय अंधार झाला का? किती वाजले का?
हा अंधार झाला ना.
सात सात वाजले का?
हे किती अंधार झाला पण.
आठ वाजले बाई.
हे काय जेसीबी आलं इकडून.
हा ना. चला चला, बाळाची चप्पल घ्या आणि चला.
आपल्या ऑफिसमध्ये
तेवढी हे केलीस तळले.
हा, हे दोनशे रुपयाची आणली पण आहे ना.
हा ते पप्पाला जास्त दिले.
हा काय येते येते माग कधी माग कधी.
तिला का
नवीन आता हे थोडं नवीन आहे किट्टूचे पप्पा.
कुठे होता तू?
हा, ते नाही का ती वाळली बाई,
कुठे गेलता? त्या ह्याच्याजवळ राहुल सलूनच्या पुढं.
हा
ते गर्भ बसा ना का तिथं
हम्म तिने जरा कमीच दिली पण काही नाही.
हा मग ती बाई तोच आहे.
कमी दिली.
कमी दिली ती.
हा दोनशेची एवढी मोठी ती बाई.
पण एक एक वाटा एवढं होतं शंभर शंभरला.
ती म्हणली असन
नाही पण भरपूर येते.
नाही, ती म्हणली असन बोटी बंद आहे.
मी तुला उद्या आणून दाखवेल, लय देते.
काय माहिती
हा
नाही ती बाई म्हणली असन बोटी बंद आहे आता, ते कोणी जात नाही आणि घ्यायचं तर घ्या, नाही तर घेऊ नका.
हा हा, त्यांना काय मग काय ते बाळ आहे
बोलून दे.
हा ती असंच बोलती प्रत्येकाला.
आपलं.
<laughs>
चला दादा, तू तिकडे जा जाय का तेच ना, जाऊ द्या काय नाही.
किती वाजता भोंगळा आहे पिल्लू येऊ नको.
अजून अर्धा किलो चिकन आणा थोडस. हा चिकन अर्धा किलो आणा
हा
म्हणजे होऊन जाईल. काय कांद्याची पात त्याच्यात नाही म्हणते.
बटाटे कशी टाकायची?
बाहेर जाऊन काय केलं पप्पा म्हणते.
मायरा काय केलं मग तिकडे जाऊन?
हा, आता बाहेर जा नाही नाही भाजीपाला आणला, ते गिझर घ्यायचं होतं ना, तर ते भेटलं नाही तीन लिटरचं, ते मोठं वालं होतं, तर एक लिटरचं घ्यायचं होतं मला, तर ऑनलाईन बघायचं आहे.
हा
एक लिटरचं
ऑनलाईन ऑनलाईन बघणार आहे.
एक लिटरचं एक लिटरचं याच्यावर किती बसेल?
हा का?
पाणी.
आपलं एक लिटरच आहे ना सध्या, तर ते एक लिटरचं घ्यायचंय.
हा, मग तोच घ्या तुम्ही.
हम्म, बरं आहे ना, एक लिटरचं कंटिन्यू
हा, आणि परत ही नळी घ्यायचं, ते बोलले ते ऑनलाईन बघतो मग मी. टाकू मग कांद्याची पात.
हा.
आम्ही तर मी तर गार पाण्याचा आंघोळ करतो भाऊ, बरं का.
मग टाकते ना मग.
मी तर गार पाण्याचा आंघोळ करतो, तुम्हाला गरम
काय चिकन बनवता मग
नाही, मग कांद्याची भात त्याच्यातच असते ना, चिकन मध्ये,
पाणी लागतं.
मला माहित नाही, त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं मी.
कोलबीमध्ये. मग तुला बोलले, मग तू मला म्हणलीस नाही टाकत म्हणून मी गप राहिली.
हा, तिला माहित नाही ना.
मी आलं शिमला नाही, मलाच माहित नाही मम्मी कशी टाकायची.
हा, धुवून घे चला. कापायची आणि मस्त टाकायची त्याच्यात.
हा,
याच्यामध्ये फ्राय कर.
हा, त्याच्यातच फ्राय करायची, लय भारी लागती.
धुवून टाक, धुवून. हा,
मग भात चिराड्यावर काही करायचं डबल?
मग कशाला काय करायचे, कोणाला खायला हे, मला तर एक बरं नाही, कुठं खायचं सकाळी.
तुम्ही डबल दोन्ही कापू,
मला पातळ लागत बाई.
हा, दोन्ही नाही, एकच काप, एकच काप.
एकच का?
हा, एकच एकच.
तुम्हाला घट्ट आवडतं, मला पातळ आवडतं चुरून खायला असं.
असं काही नाही, सगळ्याला बरोबर आवडतं.
हम्म, चला आम्हाला लय उशीर झाला.
तुम्ही कुठे गेला? किट्टू असं परेशान केलं मग तुम्हाला?
आ, नाही केलं ना मग बाई, लय परेशान केलं.
मग परेशान करतोच तो.
खाली तर लोकायला किती बोलत होता बाबा.
तुला किती परेशान करतो तर आम्हाला करणार नाही काय? <laughs>
खाली लय बोलत होता खायला काय.
लय बोलतोय.
हा ना, खायला बापाने हेच दिलं घेऊन ये पेपर वगैरे. मला आजारी पडायचं भीती वाटते तर.
हा ना.
नाही वेफर बाकी बाकीचे दुसरे दुसरे नाही द्यायला पाहिजे त्याला काही.
जाऊ दे इकडे पण. हा ना, आता नंतर धुवून
वेफर्स असले चालते. तर याच्यामध्ये आता हे टाकते कांद्याची पात. मला काही माहित नाही बरं, मला फक्त मम्मीने माहिती सांगितलेलं आहे.
काय.
हा
नाही, शिमला मिरची बटाटा.
बटाटे टाकायचे आणि शिमला. शिमला छान लागते याच्यामध्ये,
हा, शिमला
हा, शिमला
पण शिमला नाही आणली.
भेटा.
मला वाटलं पप्पांना आणली का रात्री.
मी मगाशी नाही, मी घेऊ लागले दुपारी.
मी पण गेलो ते आता आहे का ना मग कशाला शिल्लक.
मग यायची ना डब. नाही नाही, चल किटल्या, चल चड्डी घालून ये ब्लॉग एंड करायला.
ए पिलू पॅन्ट घाल.
किटू चल लवकर, ब्लॉग एंड करू, चल लवकर, लवकर ये, लवकर ये. चल, मला लय साडीचं जीवावर आलंय कधीच.
हा ना.
चल दादा, चल लवकर.
<laughs> तिला सवय नाही राहिली ना आता.
कुठं कुठं नेलं किती
सवय नाही.
पहिली सवय नव्हती.
बरं?
कुठे नाही बाय, ऑफिसलाच गेलो तर आलो, कुठे कशाला.
हा
तिथं शाळेत गेलो, ते म्हणलं मला शाळा दाखव. मग सर म्हणले आओ आओ बेटा आओ. मग तिथं मग सर किटूला सांगत होते, तुम्हारी ब- बुआ दो दोनों बहुत संस्कारी बच्ची है, ऐ- ऐसे माँ
मग
कोमल आणि बबली.
बाप से संस्कार मिलता है.
हा
हम्म.
अ, तीनों बच्चे को संस्कार बहुत अच्छा दिया है.
हा
एक सांगत होते, मला ध्यानात नाही पण त्यांच्या होतं. बोले एक बार मैं झाड़ू लगा रहा था, कोई ये नहीं था, काम वाली नहीं आई तो झाड़ू लगा रहा था, वैसे प्रियंका आ गई ट्यूशन पढ़ने को.
हा हा
फिर बोली सर सर तुम क्यों झाड़ू मारा है, लगा रहे, दो दो मेरे पास. तो मुझे अभी तक वो ध्यान है, मैंने ऐसे बच्चे आपने बहुत अच्छे.
अजून तेच सर आहे.
मग त्यांची स्वतःची शाळा आहे ना,
हा मग
हा
स्वतः मालकच ना.
हा
हाँ, तो बोले ऐसे बच्चे को संस्कार दिए आपने, दोनों बेटी बहुत संस्कारी है.
हम्म, मग नाव काढते सर.
तर हा नाव म्हणजे किती त्याचा पप्पा त्यांचे असे म्हातारे झालेत, म्हणजे वयाने भरपूर, आपल्या माईपेक्षा जास्त वय.
हा, त्यांना दाखव नाही ना याच्यामध्ये.
हा, आता एवढे तर त्या असं लेकरायचं नाव निघलं तर किती बरं वाटतंय आपल्याला.
मग
हा, पाहिलं का आपण आपल्या तोंडाने तर म्हणतो आपल्या लेकरं लय चांगले आहेत, पण माघारी कोणी मरायला पाहिजे.
बाबा मी दिलेलं मला नका देऊ.
माघारी म्हणाय पाहिजे.
हा, असं तर माघारी बोलले नाही मला खरंच.
ते पण आहे.
आई मला नका देऊ.
चल आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. पप्पाला लय घाई जायची, पप्पाला
कुठं जायचंय पप्पाला?
नाही नाही.
जायचंय खाली, लय अर्जंट जायचंय पप्पाला.
अर्जंट
धर्म सेवा धर्म करावा लागतो ना आजूबाजूच्या यांचा.
असं.
हा, तेच तर म्हणते मला समोरचं म्हणे दीदी आ, का अंकल का पर गए, ते हे
आ, हा हा ते गाडी शिकवायची
<laughs>
नाही विचारलं का काम आहे लगेच ते.
नाही ना अंकलला गाडी शिकवायची थोडीशी.
अगं त्यांना मार्केटमध्ये नाही शिकवायची नाही.
त्यांनी नवीन गाडी घेतली तर ते मला मग अंकलला अं, काय माहित कुठली घेतली स्कूटी, तर तो कधीचा
कोणती आहे?
कुठे?
खाली उभा आहे म्हणे अंकल को मुझे शिकाना है. मी म्हणलं बरं बरं बाबा.
बाबा
तर अंकल त्याच्यामुळे इतकी
हा,
बाबा कुठला बाबा पप्पाला मोबाईल.
घाई ना त्यांना जायची आता. हा ना.
पप्पा शिकवणार आहे बापरे.
हा मग पप्पा लय हुशार आहे, मास्टरच ते.
मी मास्टर आहे.
ते
चांगलं आहे मग.
मग
कोणाला कुठल्याच कामाला नाही म्हणत माहिती का, हसून प्रत्येकाचे काम घरातले कमी पण बाहेरचे जास्त काम करतात.
बाहेर जास्त बरोबर आहे.
असं आहे त्यांचं वाला पप्पाचं लय.
चांगलं आहे मग, शिकवा.
हा लय पप्पाची चांगली.
मला पण शिकवा मोठी गाडी मग.
हा पप्पा तुला शिकवते ना, पप्पा लय भारी शिकवते.
मग
तेच म्हणलं मला पण शिकवा.
हा तुझ्या नवऱ्यापेक्षा पप्पा भारी शिकवते.
चला तर मग आता.
लय मोठं असतं.
चला आता आम्ही बुलाक लय मोठा झालाय आमचा आणि
ले
<laughs>
त्याची हा चड्डी घालून ये, लवकर ये, चड्डी घालून लवकर ये.
मोठा ले मोठा ले मोठा. अरे मला नका घेऊ.
<laughs> उघडं घेऊ नका, कपडे घातले नाही त्याने. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि मी लाईक
आणि सबस्क्राईब करा खरात मम्मी युट्यूब चॅनलला.
हा तिकून तो बोलतोय बघ, तिकून बोलतोय त्याचा ना फक्त आवाज ऐका. जाऊ द्या, पप्पाला लवकर जायचंय खाली.